कृषी खात्याचे अधिकारी यांनी एक बैठक घेतली पुण्याला. तिथं काही विद्यापीठांचे व्हाईस चान्सलर आले होते. व्हाईस चान्सलरनी सांगितलं की आता म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे तुम्ही काही जास्ती डोकं लावायचं काम नाही म्हणे महाराष्ट्राच्या लोकांनी, आमच्याकडे एस ओ पी तयार आहे आणि तुम्ही हे इम्प्लिमेंट करा. नैसर्गिक शेती केली पाहिजे, भावना खूप चांगली आहे आणि ते केली पाहिजे, दुसरा इलाज नाही हे आपल्याला समजतं. पण एखादा विषय माइंडलेसली जर आपण अप्लाय केला, अध्यक्ष महोदय, वळसे साहेब समजून घ्या, श्रीलंकेमध्ये हा प्रयोग केला त्यांनी. खाण्याचे वांदे होते, एक पोळीसुद्धा भेटत होती, इतकं यील्ड त्याचा ड्रॉप झाला. दुसरं, त्या मीटिंगचे एस ओ पीज मी मिळवले, त्याचे रिकमेंडेशन जे होते ते पाहिले मी. त्यांनी सांगितलं आपल्याला काही पूर्ण दोन कोटी हेक्टर शेती अध्यक्ष महोदय नैसर्गिक खाली एका वर्षात आणायची नाही, आपण एका माणसाला एक एकरच नैसर्गिक करायला लावू. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्ही पेस्ट कंट्रोल करू शकत नाही, पेस्टिसाईड मारू शकत नाही. जमिनीच्या खाली तुम्ही नैसर्गिक करू शकाल, म्हणजे गांडूळ खतं, शेणखत, ह्या साऱ्या गोष्टी. तुम्ही जर एक एकर शेत नैसर्गिकसाठी वापरलं तर पूर्ण गावातली जेवढी कीड आहे तेवढी ते एका एकरात राहील, तो शेतकरी कुठेही दिसणार नाही. आणि म्हणूनच ही शेती इतकी चांगली असताना, याचे अनेक प्रयोग झाले असताना हे कुठेही यशस्वी झालं नाही. आणि म्हणून यशस्वी झालं नाही म्हणून करायचं नाही असं माझं मत नाही. माझे अध्यक्ष महोदय, थोडा वेळ द्या मला, घंटी नका वाजू कृपा करून.
वेळ
एकच तास ठेवली गेली, बरोबर आहे? आपण एकदा चेअरवरून आम्हाला सांगावं की प्रत्येक सदस्याला किती वेळ मिळणार आहे, कारण का सावरकर साहेब आपण अतिशय चांगलं बोलताय, पंधरा मिनिटं झालेली आहेत, काही नंतर ह्यानंतर सिनियर सदस्य बोलणार आहेत जाधव साहेबांसारखे, आपण एकदा सांगून टाका.
बघा,
मी बोलू?
उपस्थित केला तो काही अंशी बरोबर असला तरी चिंता करायचं कारण नाही. एक तासात हा प्रस्ताव संपणार नाही आहे आणि संपवताही येणार नाही. एक तासात जेवढी चर्चा होईल तेवढी बोलू द्या. प्रत्येकाला जेवढं बोलायचंय तेवढं बोलायला मुभा ह्या प्रस्तावामध्ये दिलीच पाहिजे, कारण हा प्रस्ताव महत्त्वाचा आहे.
नाही नाही हे बघा, नाही नाही प्रस्ताव सुरू राहील, प्रस्ताव सुरू राहील, पण एक नाही नाही प्रस्ताव सुरू राहील, पण सूचना एक आहे की वेळेचं मर्यादा पाहून सर्वांना वेळेची मर्यादा पाळावी लागेल. आणि आणि हे हे पहिले वक्ते ओपनिंग आहे, त्यांचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे, त्यामुळे त्यांना आता बाकीच्यांना बाकीच्यांना सात ते दहा मिनिट.
खूप अकॅडमिक आहे हा विषय, होऊन का जाते असं मूड चेंज करून आपण ज्या प्रकल्प आणतो महाराष्ट्रात तेव्हा काय होऊन जाते की हजारो कोटी रुपये निघून जातात आणि होत काही नाही.
म्हणून नैसर्गिक शेती करायची असेल ना, त्याचा इंटिग्रेटेड अप्रोच ठेवावा लागेल. तुम्हाला पूर्ण पाणलोट क्षेत्र जे आहे, वॉटरशेड आपण म्हणतो, ते पूर्ण वॉटरशेड एका भागातलं हे नैसर्गिक खाली आणावं लागेल. सर्व लोकांनी नैसर्गिक केली त्या भागातल्या तर तो प्रयोग सक्सेसफुल होते. दुसरं, नैसर्गिक शेतीला सगळ्यात मोठा आधार आहे गाईचं शेणखत. गाईचं शेणखत आहे का? आणि म्हणून आज जे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, तुमचा जो स्टाफ आहे तो तेवढा आहे काय? परिस्थिती अशी आहे राणे साहेब, माझ्या गावाला एम डी एम एस तुम्ही झाले असाल तर तुमची प्रॅक्टिस आहे पाच सात हजार दहा हजार. ढोर डॉक्टर जर तुम्ही झाले असाल, आमच्या गावात ढोर डॉक्टर येते म्हणजे वेटरनरी डॉक्टर, तो पंधरा हजार रुपये घेऊन जाते भाऊ. एका बैलाला हात लावला की आण पाचशे. त्याची प्रॅक्टिस माणसापेक्षा जास्ती आहे. आणि म्हणून हे पशुवैद्यकीय दवाखाने करणे, दोन गाई चार गाईचा प्रकल्प त्या शेतकऱ्याला देणे, तर ते नैसर्गिक होऊ शकते. नैसर्गिक करायला कुठेही विरोध नाही. आणि तुम्हाला मी सांगतो अध्यक्ष महोदय, या सर्व विषयामध्ये आपण काय कसं वागतो पहा. आपण एक पत्र लिहिलं की आम्ही प्रत्येक विद्यापीठाला एक कोटी रुपये देऊ, तुम्ही नैसर्गिक प्रयोग घेतले पाहिजे मागच्या वर्षी. आणि आता दहा जुलै पंचवीस पत्र लिहून टाकलं की ते नैसर्गिक शेती मिशन हे केंद्राच्या शेती मिशनमध्ये मर्ज झालेलं आहे आणि हा प्रयोग बंद करून टाका. आता मी स्वतः माझ्या विद्यापीठात एक्झिक्युटिव्ह काउन्सिलर आहो, तीन हजार बायांना ट्रेनिंग दिलं, सायंटिस्ट भरले, नॉन प्लॅन प्रोजेक्ट आहे, सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट भरले. अरे हे म्हणतात की बंद करा. आता बरं झालं ते पैसे आले होते, म्हटलं बंद करायचं नाही, मार्चपर्यंत चालू द्या, पुढच्या वर्षी पाहू. या प्रस्तावाच्या निमित्तानं ॲग्रिकल्चर सेक्रेटरी आणि या सर्वांना माझी विनंती आहे की हे जे पाच पाच कोटी द्यायचं कबूल केलं होतं, दरवर्षी एक कोटी, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला हो भास्करराव भाऊ, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला आम्ही. चालेल तीन महिने चालवला, आता नंतर फाडून फेकून द्या. आणि परत मग राज्यपाल नवीन आले देवव्रतजी, त्यांनी नैसर्गिक शेतीचा पुरस्कार केला, तर परत त्याच लाईन आले. आता म्हणतात आम्हाला एस ओ पी द्या. म्हणजे अडचण काय वडसे साहेब, राजकीय आणि ब्युरोक्रेसीची. गेल्या दहा वर्षात किती कृषी मंत्री बदलले महाराष्ट्रात आणि किती ॲग्रिकल्चर सेक्रेटरी बदलले हे पहा तुम्ही. कसं धोरण राबवणार आहात तुम्ही? सेंद्रिय शेती मिशन होतं, आमच्या पोरे साहेबांनी चालू केलं होतं अकोल्याला. सेंद्रिय शेती मिशनला आपण दोन हजार सव्वीस पर्यंत परवानगी दिली आणि आता एक दिवस पत्र पाठवून दिलं दोन वर्षाआधी, एक काम करा, सेंद्रिय सिद्ध शेती मिशन राष्ट्रीय शेती मिशन एकच आहे, बंद करून टाका. लोकांच्या कॅरियरसोबत, लोकांनी केलेल्या कामासोबत आपण असा खेळतो. आणि म्हणून या विषयामध्ये माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोणची मिशनची वगैरे स्थापना करायची गरज नाही.
नैसर्गिक शेतीचं काम जे आहे ते प्रत्येक विद्यापीठात दिलं पाहिजे. एक्झिस्टिंग स्टाफ आहे आपल्याकडे आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहे, जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजे. हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग अतिशय चांगला आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत, यांना वेगळं करून चालणार नाही. दोन्ही प्रयोग चालले पाहिजे. हे जर खरंच झालं असं योगेश सागरजी, बदलून जाईल सर्व.